काल रात्री आम्ही खेड शिवापूर येथील प्रसिद्ध असलेल्या जगदंबा हॉटेलला जेवायला गेलो होतो. त्या ठिकाणी इतकी गर्दी होती की टेबल मिळण्यासाठी आम्हाला तब्बल 1 तास वेट करावा लागला. मनात असा राग आला होता, पण तिथलं जेवण खाऊन सगळा राग शांत झाला.
नंतर आम्हाला काही प्रश्न पडले. या हॉटेलमध्ये इतकी गर्दी कसं काय असेल, याचा मालक कोण असेल आणि तो दिवसाला किती रुपये कमवत असेल. तुमच्यापैकी बरेच जण या हॉटेलमध्ये कधी ना कधी जेवायला गेले असतील आणि तुम्हाला पण असे प्रश्न नक्कीच पडले असतील.
खेड शिवापूर येथील गणेश पायगुडे हा एक सर्वसाधारण कुटुंबातील मुलगा. आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच होती. लहानपणापासूनच गणेश घरच्यांना शेतीकामात हातभार लावू लागायचा. घरी भाजीपाल्याची शेती असल्याने शाळेत असतानाच भाजीपाला विकण्याचं काम गणेशनं केलं होतं. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावरच गणेश यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता.
दहावीला गणेशला चांगले मार्क्स मिळाले. त्यांच्या गावात नुकताच एक मुलगा इंजिनियर झाला होता आणि तो इन्फोसिसला जॉबला लागला होता. गणेशच्या वडिलांची इच्छा होती की गणेशने पण इंजिनियर झालं पाहिजे. प्रसंगी शेती विकायला लागली तरी चालेल, पण गणेशनं इंजिनियरच झालं पाहिजे. पण गणेश 12वीलाच इंग्लिशमध्ये नापास झाला. मग काय, 10वीच्या मार्क्सवर फर्स्ट इयर डिप्लोमाला सिंहगड कॉलेजला ॲडमिशन घेतलं. पण तेव्हा परिस्थिती अशी होती की कॉलेजला जायला पण गणेशकडं पैसे नव्हते. मग गणेशनं आपल्या एका पाहुण्याच्या हॉटेलवर काम करायचं ठरवलं. तिथं त्यानं भांडे घासण्यापासून टेबल पुसण्यापर्यंत पडेल ती कामे केली. सोबत डिप्लोमा पण सुरू होता. डिप्लोमा फर्स्ट इयरचा निकाल लागला आणि गणेश डिप्लोमा पहिल्याच वर्षात नापास झाला होता.
आता गणेश पुढे मोठं संकट उभं राहिलं. गणेशच्या वडिलांनी शेती विकून गणेशची फीज भरली होती. आता घरच्यांना कसं सांगणार? पण छातीवर दगड ठेवून त्याने घरी सांगितलं की मी नापास झालो. पुढं शिकण्याची इच्छा नसल्याचं पण त्यानं घरच्यांच्या समोर स्पष्ट केलं. त्यामुळे तर घरच्यांना धक्काच बसला. शिक्षण नाही तर पुढं हा करणार काय, असा घरच्यांसमोर प्रश्न उभा राहिला.
मग गणेशनं व्यवसाय करतो म्हणून घरच्यांना सांगितलं. गणेशच्या वडिलांकडे तेव्हा पैसे नव्हते, पण पोराला व्यवसाय करण्यासाठी पैसे देण्यासाठी त्यांनी आपली आणखी काही जमीन विकली आणि गणेशला 7 लाख रुपये दिले. मग या पैशातून गणेशनं हायवेला 25 बाय 30चा एक हॉल बनवला आणि समोर एक छोटंसं दुकान बनवलं. आता ह्या हॉलमध्ये चायनीज विकायचं आणि समोरच्या दुकानात बिअर शॉपी चालवायची असा निर्णय त्यांनी घेतला.
पण ज्या जागेवर हॉटेल होतं ती जागा येणे नसल्यामुळे गणेशला बिअर शॉपीचं लायसन मिळालंच नाही. गणेश समोरचे संकट काही केल्या कमी होत नव्हते.
पण त्याने पण ठरवलं होतं, माघार घ्यायची नाही. मग त्याने तिथेच मटणचं हॉटेल टाकायचं ठरवलं. 3-4 पोरं कामाला देखील ठेवली. पण नवीनच हॉटेल असल्यामुळं गिराईक म्हणावं तसं येत नव्हतं. दिवसाला 1-2 टेबलच व्हायचे.
कधी कधी तर गणेशकडं किराणा भरायला पण पैसे नसायचे. कित्येक दुकानदारांनी त्याला उधार किराणा द्यायला पण बंद केलेलं. कधी कधी मटण घ्यायला पण पैसे नसायचे. मग कधी कधी गणेश गिरायकालाच मटण घेऊन यायला सांगायचा. असंच काही दिवस सुरू राहिलं.
चव आणि क्वालिटी असल्यामुळे हळूहळू गिराईक बंधू वाढू लागलं. पण काही लोक दारू घेऊन जेवायला यायचे. मग तिथं पीत बसायचे, गोंधळ घालायचे. त्यामुळे फॅमिलीसोबत येणारा जो वर्ग होता तो कमी होऊ लागला. मग गणेशने हॉटेलवर दारू पिण्यास बंदी घालायचं ठरवलं. त्यामुळे दारू पिणारा वर्ग थोडा नाराज झाला, पण फॅमिलीसोबत येणारा गिराईक वर्ग वाढला.
आता हे सगळं झालं बाकी हॉटेलसारखं, पण 3 अशा गोष्टी आहेत ज्यामुळे जगदंबा हॉटेल खूपच प्रसिद्ध झाली. त्यावेळी पुण्यातील सगळ्या हॉटेलमध्ये पंजाबी ग्रेव्ही दिली जायची. पनीर आणि मटनसाठी सारखीच ग्रेव्ही असायची. पण गणेशनं काळा मसाला वापरून तयार केलेली ग्रेव्ही ट्राय केली, ती ग्राहकांना प्रचंड आवडली.
दुसरी गोष्ट म्हणजे तो तुपात शिजवलेलं मटण, इंद्रायणी राईस द्यायचा. त्याला पण लोकांची चांगली पसंती मिळाली. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणेश नेहमी ताजं चिकन आणि मटण भाजीसाठी वापरायचा. फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस ठेवलेलं मटण त्याने कधीच भाजीसाठी वापरलं नाही. हेच जगदंबा हॉटेलचं आणि बाकी हॉटेलमधील वेगळेपण आहे.
गणेश सांगत असतो, एक काळ होता ज्यावेळी तो हॉटेलसाठी 1 लिटर तेल दुकानातून घेऊन यायचा. आज तो एका वेळेला 5 टन तेल घेतो. आज जगदंबा हॉटेलमध्ये 100 लोक काम करतात. जगदंबा हॉटेलचा टर्नओव्हर नेमका किती आहे हे माहीत नाही, पण तिथली गर्दी बघून नक्कीच तो कोट्यावधीमध्ये असेल हे मात्र पक्का आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.